मी जे दिल्लीला पाठवलं त्याच्या पाठीमागेही काही ना काही जादू असती. सत्तार इतकं ओळखणं इतकं सोपं नाहीये. मी जे दिल्लीला पाठवलं त्याच्या पाठीमागेही काही ना काही जादू असती. सत्तार इतकं ओळखणं इतकं सोपं नाहीये. मी जे दिल्लीला पाठवलं त्याच्या पाठीमागेही काही ना काही जादू असती. सत्तार इतकं ओळखणं इतकं सोपं नाहीये. रात्री 2-2 वाजता, 3-3 वाजता तुमच्या गावात जाऊन प्लॅनिंग करणं, पॉलिसी करणं, डिसाईड करणं, काही लोकांच्या पोटामध्ये काय, त्यांच्या होटामध्ये काय आणि बटन दाबणाऱ्या बोटामध्ये काय. गेल्या 5 वर्षाचं तर पुढे काय मिळतो काय नाही दोघांमधून, किसी को क्या मिला ये तो मुकद्दर की बात है, लेकिन तुम्हारे दोनों के लिए जिस राह से भोमरे साहब और हमारे दोस्त डॉक्टर भागवत कराड़ साहब चलेंगे, वो बोलते ना, माना कि इस चमन को गुलिस्तान न बना सकेंगे हम, लेकिन ये दोनों भाई जहां भी दिल्ली के तख्त पे बैठेंगे उनके लिए दुआ जरूर करेंगे हम. महायुतीचे उमेदवार भोमरे मामा यांना दिल्लीला पाठवलं, त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करायला पाहिजे, जेणेकरून आता आपली खुर्ची खाली झाली. वचनला तुम्ही पावन असेल तर राहा, नसेल तर जय हिंद जय महाराष्ट्र.
जालना लोकसभा. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये 5 वेळेस निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. कल्याण काळे विजयी झाले आणि सगळ्यात जास्त चर्चेत आले ते अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तारांना ओळखणं शक्य नाही अशा आशयाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अगोदर बघूयात काय म्हणतायत अब्दुल सत्तार.
आपण जे दिल्ली मी जे दिल्लीला पाठवलं त्याच्या पाठीमागेही काही ना काही जादू असती. सत्तार इतकं ओळखणं इतकं सोपं नाहीये. रात्री 2-2 वाजता, 3-3 वाजता तुमच्या गावात जाऊन प्लॅनिंग करणं, पॉलिसी करणं, डिसाईड करणं, काही लोकांच्या पोटामध्ये काय, त्यांच्या होटामध्ये काय आणि बटन दाबणाऱ्या बोटामध्ये काय, याचाही कॉन्क्रीट अभ्यास करून आपण ही निवडणूक वैजापूर पासून तर गंगापूर पासून तर कन्नड पर्यंत, संभाजीनगर जिल्ह्याचे औरंगाबादचे 3 मतदारसंघ, अशा 6 मतदारसंघामध्ये सन्माननीय भोमरे साहेबांनी ऐतिहासिक लीड घेतली. एकही मतदारसंघ असा नाही की त्या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये साहेबाला लीड नाही. शहरामधले 1-2 मतदारसंघ सोडले तर बाकी सर्व मतदारसंघामध्ये, चारही मतदारसंघामध्ये सन्माननीय भोमरे साहेबांनी आपल्याला जे काही खासदाराच्या रूपाने कर्तव्यदक्ष खासदार पाहिजे होते, जे दिल्लीशी आणि मुंबईशी ज्यांची नाळ जोडलेली आहे, शेतकरी, शेतमजूर, दलित, पीडित, गोरगरीब माणसाची ज्याला जाणीव आहे, 30 वर्षाचा राजकारणाचा अनुभव आहे, या पद्धतीने आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी खारीचा वाटा का होत नाही सर्वांनी उचललं आणि यामुळे हे विजय प्राप्त झाला. आणि आज दिल्लीमध्ये तुमची आमची सर्वांची शान भोमरे मामा आहे. भोमरे मामाला बंगला मिळतो का फ्लाईट मिळतो माहित नाही मला.
रिटायर मंत्री आहेत आता, आता झाले ना मंत्री, तर तुम्ही बी रिटायर झाले, हे बी रिटायर झाले. मी पंतप्रधान महोदयाला विनंती करल तर दोघांमधून एखादा तरी नंबर लावा आमच्या जिल्ह्यातून. एक तरी मंत्री झाला तर आपल्याला बसायला उठायला तिथे बंगला भेटल, चांगली व्यवस्था भेटल, चांगल्या खात्यात जे काही राज्यमंत्री बी चालेल आपल्याला, हे कॅबिनेट नको आम्हाला. म्हणजे तुम्ही पहिले राज्यमंत्री राहिलेले कराड साहेब, त्यांना वाटत असेल का कॅबिनेट करा, परंतु राज्यमंत्री ही आपल्या जिल्ह्यात असला तर शिंदे साहेबाला मिळाला तर भुमरे मामा, भारतीय जनता पार्टीच्या कोट्यामध्ये गेला तर डॉक्टर कराड. अशा पद्धतीने आपल्याला भविष्यामध्ये राजकारणामध्ये सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही. ज्याची सत्ता असते ते तुम्ही पाहिलं, आपल्या घराचा पालकमंत्री असला, आपल्या जिल्ह्याच्या जन्मभूमी कर्मभूमीमधला असला तर आता भरत भाऊने सांगितल्याप्रमाणे 4000 विहिरी देण्याचा पुण्याचा काम, पांदन रस्ते असतील, प्रत्येक गावाला शेतकऱ्याला जायला पांदन रस्ते जोडण्याचा काम असेल, 95-5 नावाची काहीतरी स्कीम आहे, गट्टू असेल, अनेक ठिकाणी डीपी असेल, अनेक गावाला जोडणाऱ्या कनेक्टिव्हिटी असेल, हे काम सन्माननीय भुमरे साहेबांनी पहिला माझ्या आयुष्यामध्ये मी 40 वर्षापासून राजकारण करतोय, पहिला रोजगार हमी मंत्री आहे का ज्यांनी अनेक जाचक अटी रद्द केल्या, त्या जाचक अटी शिथिल केल्या आणि शेतकऱ्याला, शेतमजुराला, गरीबाला, गरीबातला गरीब माणसाच्या हाताला कामापासून तर त्याला त्याचा मोबदला कसा मिळेल, काही विहिरी खंद्यामध्ये ज्या जाचक अटी होत्या तेही त्यांनी शिथिल करण्याचं काम केलं. म्हणून आपण सर्वांनी टाळ्या वाजवून आखरी शेवटचे आपले रोजगार हमी योजना मंत्री गेल्या 5 वर्षाचे, गेल्या 5 वर्षाचे तर पुढे काय मिळतो काय नाही दोघांमधून, किसी को क्या मिला ये तो मुकद्दर की बात है, लेकिन तुम्हारे दोनों के लिए जिस राह से भुमरे साहब और हमारे दोस्त डॉक्टर भागवत कराड़ साहब चलेंगे, वो बोलते ना, माना कि इस चमन को गुलिस्तान ना बना सकेंगे हम, लेकिन ये दोनों भाई जहां भी दिल्ली के तख्त पे बैठेंगे उनके लिए दुआ जरूर करेंगे हम. शेवटी आपल्या विचाराचा माणूस ज्या वेळेस राजकारणामध्ये सत्तेमध्ये असतो त्याचा सदुपयोग सर्वाला घेता येतो. आज आपण अनेक कामं करायची, अनेक कामं केली.
तर मंडळी, हे होते अब्दुल सत्तार. कन्नड या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता आणि या सत्कार समारंभामध्ये अब्दुल सत्तार यांनी हे भाषण केलेलं आहे आणि या भाषणामध्ये त्यांनी विविध मुद्दे उपस्थित केले आहेत. विविध ठिकाणी त्यांनी आपण कशा पद्धतीनं काम करतो किंवा आपल्याला ओळखणं किती अशक्य आहे ह्या गोष्टीची चुणूकच जणू दाखवून दिली आहे.
मंडळी, अब्दुल सत्तार हे सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. गेली कित्येक वर्ष ते या ठिकाणाहून निवडून येत आहेत. सुरुवातीला ते काँग्रेसमध्ये होते, त्यावेळेस देखील ते सिल्लोड विधानसभेचे आमदार होते. त्यावेळेस त्यांचे सहकारी कल्याण काळे हे फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. दोनही नेते त्यावेळेस काँग्रेसमध्ये होते. त्यानंतर अब्दुल सत्तारांनी वारं ओळखलं आणि या वाऱ्याच्या प्रवाहासोबत त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि ते शिवसेनेमध्ये आले. शिवबंधन त्यांनी उद्धव ठाकरेंच्या हातून बांधलं. पण या ठिकाणी देखील पुन्हा एकदा वारं वाहू लागलं आणि हे वारं पुन्हा एकदा अब्दुल सत्तार यांनी ओळखलं आणि ते वारं ओळखत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता काँग्रेसमधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आलेले अब्दुल सत्तार यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत लीलया प्रवेश केला आणि त्यांनी आपण वाऱ्याचा वेग, वाऱ्याचा बेत हा ओळखतो आणि नेहमी वाऱ्यासोबतच राहतो हे यावेळेस सिद्ध केला. मंडळी, आता 2024ला लोकसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये कल्याण काळे हे काँग्रेसचे उमेदवार आणि 5 वेळा निर्विवाद खासदार राहिलेले भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांना त्यांनी तगडी टक्कर दिली आणि साधारणतः 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजय कल्याण काळेंनी मिळवला. आता परत वारं बदललेलं आहे आणि आता या बदलत्या वाऱ्यासोबत अब्दुल सत्तार काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता इतिहास जर आपण पाहिला तर जेव्हा जेव्हा वारे बदललेले आहेत त्यावेळेस अब्दुल सत्तार बदललेले आहेत. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वारं बदललेलं आहे. आता अब्दुल सत्तार बदलतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये अवश्य कळवा. पण तत्पूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे आणि अब्दुल सत्तार हे दोघे एकाच पक्षामध्ये आहेत, म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. आणि शिवसेनेमध्ये असताना आता आमचा नेता हा खासदार झालाय आणि असं म्हणत आता अब्दुल सत्तारांनी कन्नड विधानसभा क्षेत्रामध्ये एक समारंभ आयोजित केला. तो समारंभ होता संदीपान भुमरे यांच्या सत्काराचा समारंभ.
यावेळेस तालुक्यातील विविध ज्येष्ठ नेते, तालुक्यातील विविध राजकारणी, तालुक्यातील विविध व्यावसायिक मंडळी यांची देखील उपस्थिती या कार्यक्रमाला होती. या कार्यक्रमामध्ये अब्दुल सत्तार यांनी देखील भाषण केलं आणि भाषण करत असताना त्यांनी हे मुद्दे आपल्यासमोर मांडलेले आहेत. तर मंडळी, अब्दुल सत्तार आणि संदीपान भुमरे यांचं जे नातं राहिलेलं आहे ते एक युती धर्म म्हणून तर नातं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ह्या नात्यामध्ये अब्दुल सत्तार यांनी संदीपान भुमरेंना शक्य ती मदत देखील केलेली आहे. आता सिल्लोड हा विधानसभा मतदारसंघ जरी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये असला तरी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये हा विधानसभा मतदारसंघ नाही आहे. सिल्लोड हा विधानसभा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे विधानसभा मतदारसंघाचं बलाबल हे भुमरेंना जरी मिळालेलं नसलं तरी सिल्लोड आणि त्याच बाजूला असलेलं सोयगाव आणि कन्नड या भागामध्ये अब्दुल सत्तार यांचा प्रचंड चांगला कनेक्ट आहे. आता हा कनेक्ट कुणासाठी वापरायचा याचं देखील गणित त्यांच्याच हातात आहे. ज्या पद्धतीनं त्यांना वारं ओळखण्याची कौशल्य त्यांना प्राप्त झालेलं आहे त्याच पद्धतीनं नेते ओळखण्याचं देखील कौशल्य त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे त्याच कौशल्याचा अगदी पुरेपूर उपयोग करत त्यांनी ते कौशल्यपणाला लावलं आणि संदीपान भुमरे यांच्यासाठी मदत ही मोठ्या प्रमाणात कन्नड विधानसभा मतदारसंघातून उभी केली. आता कन्नड विधानसभा मतदारसंघातून मिळालेली मदत निश्चितच संदीपान भुमरे यांच्या पथ्यावर पडली, ते विजयी झाले. कन्नडमधनं त्यांना भरघोस लीड बघायला मिळाली आणि अशाच पद्धतीनं पुन्हा एकदा अब्दुल सत्तार हे एक लकी चार्म ठरले संदीपान भुमरे यांच्यासाठी. मंडळी, गेली 5 निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका रावसाहेब दानवे हे विजयी होत आलेले आहेत. आता रावसाहेब दानवे केवळ एका मतदारसंघामध्ये पिछाडीवरती आहेत असं नाही. रावसाहेब दानवे जालना लोकसभा मतदारसंघाच्या सर्वची सर्व विधानसभा मतदारसंघात पिछाडीवरती ह्यावेळेस राहिलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे, पराजय पराजय असतो आणि आम्ही तो स्वीकारलेला आहे. माझा होमटाऊन असलेला भोकरदन विधानसभा मतदारसंघ यामध्ये देखील मी 1000 समथिंग काही मतांनी मागे आहे, पिछाडीवर आहे. मग माझ्या मुलांनी माझ्या साठी काम केलंच नाही का? तर काम केलं, पण यावेळेस काँग्रेसनी केलेला एजेंडा 400 पार कशासाठी? तर संविधान बदलण्यासाठी. आणि संविधान बदलण्याचा जो एक प्रोपगंडा समोर आणला किंवा जी एक नरेटिव्ह सेट केलं त्याचा फटका आम्हा भाजपच्या उमेदवारांना बसला आणि तो केवळ महाराष्ट्रात आणि जालन्यातच नाही बसला तर संपूर्ण देशात बसला असं देखील रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. आणि हे सांगत असताना त्यांनी उत्तर प्रदेशचं देखील उदाहरण आपल्याला यावेळेस दिलं. तर मंडळी, अशा पद्धतीनं रावसाहेब दानवेंचा पराभव तर हा झालाय, परंतु जे लकी चार्म असलेले अब्दुल सत्तार यावेळेस रावसाहेब दानवे यांच्यासोबत नव्हते अशा देखील चर्चा आता होऊ लागलेल्या आहेत. आता खरंच रावसाहेब दानवे यांच्यासोबत अब्दुल सत्तार नव्हते का, हा तर म्हणजे गहन विषय आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.